नमस्कार. तर आज आपण बघणार आहोत एक नवीन अशी सुंदर कविता. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनल बालभारती सागर. तर अशी एक नवीन सुंदर कविता आज आपण बोलणार आहोत, छोटेसे बहीण भाऊ. तर आता चला सुरुवात करूया आपण कवितेला. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला, उद्याच्या जगाला, उद्याच्या युगाला नवीन आकार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. ओसाड उजाड जागा होतील सुंदर बागा. शेतांना मळांना फुलांना फळांना, शेतांना मळांना फुलांना फळांना नवीन बहार देऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळे गाणे गाऊ. मोकळ्या आभाळी जाऊ, मोकळे गाणे हे गाऊ. निर्मळ मनाने आनंद भरणे, निर्मळ मनाने आनंद भराने, आनंद जाऊ आणि घेऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. प्रेमाने एकत्र राहू, नवीन जीवन पाहू. अनेक देशांचे भाषांचे वेशांचे, अनेक देशांचे भाषांचे वेशांचे आणि एकत्र राहू. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ.
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. तर तुम्हाला ही छोटेसे बहीण भाऊ ही सुंदर जुनी आपली कविता कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला तुमच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर भेटू अशा एका सुंदर नवीन कवितेत. तर बाय बाय.